छत्रपती संभाजीनगरच्या कडेठाणमध्ये धक्कादायक घटना. लेकानेच बापाचा खून केल्याने नागरिकात खळबळ. तब्बल दहा दिवसापासून बापाचा खून करून घरातच दफन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील कडेठाण येथे मुलानेच बापाचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कल्याण बापूराव काळे वय साठ वर्ष असे मयताचे नाव आहे. रामेश्वर कल्याण काळे असे आरोपीचे नाव आहे. तब्बल दहा दिवसापूर्वी लेकाने आपल्या बापाची हत्या करून राहत्या घरात दफन केली. घरातून दुर्गंधी वास असल्याने घटनेला वाचा फुटली आहे. या घटनेची माहिती पाचोड पोलिसांना देण्यात येताच तत्काळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, पोलीस उपनिरीक्षक राम बाते सह मोठा फौजफाटा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. हत्या करण्यात आलेल्या इसमाचे नाव कल्याण बापूराव काळे वय आहे आहे. पुढील कारवाई पोलीस करत असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांनी Tarun Maharashtra न्यूज प्रतिनिधीशी दिली.
नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पैठण पैठण अं, पाचोड पोलीस स्टेशन अंतर्गत एक अं, दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका मुलानं आपल्या बा वडिलांचा खून केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण पाचोड पोलीस स्टेशनचे जे अं, पोलीस अं, उपनिरीक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने आणि का हा खून करण्यात आलेला आहे. काय सांगाल सर, आपल्या अं, पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अं, जे कडेठाण आहे त्या गावामध्ये जर एका मुलाने आपल्या वडिलांचाच खून केलेला आहे, नेमकं काय कारण आहे आणि इथपर्यंत टोकाचं पाऊल त्या मुलाला का उचलावं लागलं?
अ, पाचोड पोलीस ठाणे हद्दीतील कडेठाण येथे झालेली खुनाची जी घटना आहे त्यामध्ये मयत अ, नामे कल्याण बापूराव काळे हे दारू पिण्याच्या सवयीचे होते, व्यसनाधीन होते. त्यामुळे सतत दारू पिऊन आणि घरी ग- त्यांच्यात आणि मुलांमध्ये पत्नीमध्ये भांडणं व्हायची आणि त्या रागातूनच मुलाने त्यांचा दिनांक तेरा अकरा पंचवीस रोजी अ, त्या दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर लाकडी दांडा डोक्यात मारल्यामुळे त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर ही घटना बाहेर माहिती होऊ नये आणि त्याची हे होऊ नये म्हणून वाच्यता अ, सदर मुलाने तो मृतदेह हा त्याच्याच अ, टीन पत्र्याच्या घराच्या बाजूला असल्या एका मातीच्या धाब्याच्या घरामध्ये पुरून ठेवला होता. आणि त्यानंतर या घटनेबाबत चर्चा झाल्यानंतर आणि आपल्या पाचोड पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी जाऊन आणि सदरबाबत खा सदरबाबत खात्री केल्यानंतर ही खुनाची घटना उघडकीस आली. त्या अनुषंगाने मुलगा राम काळे यास पाचोड पोलीस ठाणे येथे अटक करून आणि खुनाचा गुन्हा दाखल करून त्यास अटक करून त्याची अ, माननीय कोर्टापुढे पेशी केली असता त्याला तीन दिवसांचा पीसीआर रिमांड मिळालेला आहे आणि पुढ- पुढील अधिक तपास सुरू आहे.
बरं सर, हा खून मुलानं केला, घरामध्ये पुरलं, ही घटना कशी उघड झालेली आहे? नेमकं घरात त्यावेळेस ज्यावेळेस खून झाला किंवा ज्यावेळेस वाद झाले त्यावेळेस घरामध्ये कोणी नव्हतं का होतं?
सदर अ, मयत आणि त्यांचा मुलगा यांच्यामध्ये वाद झाले त्यावेळेस मयताची पत्नी, त्या मुलाची आई घरामध्ये हजर होती, पण यांचं भांडणं बघून आणि ती घाबरून बाहेर जाऊन शेजाऱ्यांकडे थांबली. त्यानंतर या भांडणामध्ये वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर मुलाने तो मृतदेह पुरून ठेवला. त्यानंतर सदर अ, गोष्टीची आईला माहिती मिळाल्यानंतर आईने मुलगा आणि ती दोघेच असल्यामुळे आणि ती एकटीच असल्यामुळे बाबा भीतीपोटी उद्या मुलगा मुलाकडून अ, तिच्यावरही अशा प्रकारचा काही जीवघेणा हल्ला होईल या भीतीपोटी तिने कुठेही सदर घटनेबाबत वाच्यता केली नव्हती. परंतु सदर प्रेत पुरल्यानंतर तिची आता दुर्गंधी येऊ लागल्याने आणि त्याची चर्चा होईल या भीतीपोटी तिने अ, तिच्या दिराला सदर घटनेची माहिती दिली आणि त्यातून ही घटना उघडकीस आली.
अं, सर, आठ दिवस झाले, याची काही मिसिंग वगैरे काही होती का किंवा मग अं, ते- ते- त्याचा वास वगैरे काही आला नाही का, जसं घरामध्ये प्रेत पुरून ठेवलं त्याचा काही समजा?
अ, सदर अ, मयत हे गेल्या दहा दिवसापासून गायब असल्याबाबत चर्चा होती, परंतु त्यांची कुठेही मिसिंग दाखल पोलीस स्टेशनकडे तक्रार नव्हती आणि त्यांचं घर हे थोडंसं आयसोलेटेड असल्यामुळं तशी तात्काळ दुर्गंधी आली नाही. परंतु नंतर थोडी दहा दिवसानंतर त्याचा अ, उग्र वास येऊ लागल्यानंतर आईनेच त्या घटनेची वाच्यता केल्यानंतर ती घटना उघडकीस आली.
अं, तर हे ते अं, पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंडित सर यांनी आपल्याला माहिती दिली आहे की कुठेतरी आठ ते दहा दिवसानंतर जे प्रेत पुरलं होतं त्याची वास यायला लागला आणि त्याची कुठेतरी वाच्यता व्हायला लागली आणि यातूनच सगळं अं, हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. आणि कुठेतरी त्या मुलाची जी आई होती तिने भीतीपोटी अं, पोलिसांना किंवा आपल्या देराला जी सूचना दिली होती किंवा माहिती दिली की त्या आधारेच अं, आज हा गुन्हा उघडकीस आल्याचं अं, पोलीस निरीक्षक यांनी सांगितलेलं आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.